सकाळी 7 वाजल्यापासून महायुतीचे उमेदवार
अरे हल नको ना.
जरा थांबा ना सर, पत्रकार हो, तेच आहेत आमचे.
पण यांचे तुझे सगळे बाईट तुझ्यामुळे.
सुरू झाले 7 वाजून गेले आणि आतापर्यंत ही
हां, thank you.
थोडं मोबाईल मागे घ्या ना प्लीज.
रॅली भर उन्हामध्ये आज महायुतीचे सर्व पदाधिकारी,
हा बस.
बरं, आता बरोबर.
महायुतीचे सर्व कार्यकर्ते या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला.
डोकं खाली करा.
आणि खऱ्या अर्थाने ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने, मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल.
एक पैसा खाली घ्या ना, मोबाईल थोडा खाली घ्या ना. फ्रेममध्ये येतो.
कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, FSI, अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. जो 2 वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि 10 वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
कुठे जायचं सांग मला माहिती. कुठे जायचं माहिती नाही.
साहेब.